नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रोहित पेरणी यंत्राचा हा पेरणी यंत्र पाहत आहोत आणि या पेरणी यंत्रामध्ये बरेच शेतकरी मित्रांना बिया राहत होते, त्याचा प्रॉब्लेम आपण बऱ्याच दिवसापासून मिटवत आहोत. कॅमेरामन जरा पुढे या. तर कशा पद्धतीनं बिया ज्या खाली राहत होत्या त्या बिया आपण न राहू नये यासाठी आपण हे सीड सेवर आणलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, हे पाहू शकताय, अशा पद्धतीचं सीड सेवर आहे आणि कशा पद्धतीने फिटिंग केलेलं आहे हे सुद्धा दाखवणार आहोत. इथं कॅमेरा पुढे आणत आहेत, इथं बघू शकतोय, हे असं सीड सेवर आहे आणि हे चकती इथं चकती आहे, मक्का गोल आठ नंबरची चकती आहे. शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकतोय, अं, चकती आपण बसवलेलं आहे आणि चाक सुद्धा फिरवून दाखवत आहोत. पूर्ण बी तळातून बी उचलतंय, त्यामुळे कोणत्याही शेतकरी मित्राला बी यामध्ये खाली राहत नाहीत. आता इथे शेतकरी मित्र आलेत. नमस्कार, कसं वाटलं ही तुम्हाला? आता तुम्ही रोहितचं पेरणी रोहितचं वापरताय, ही बिया राहते का तुमच्यात असं खाली?
हो, रोहितच वापर. हा, राहतेत की.
राहतेत. मग ही वापरलं तर तुमची बियाची बचत होईल का नाही?
हो, बचत होणार.
टक्के बचत होणार आहे शेतकरी मित्रांनो आणि अत्यंत माफक रेटमध्ये आहे, त्यामुळे तुमची बियाणे बचत होणार आहे. थोडं जर बियाणं तुम्ही पेरणार असला तर खालीच बियाणं राहून जाते आणि त्यामुळे तुम्हाला ते पेरण्यायोग्य राहत नाही आणि शेतकरी म्हणतोय बिया खाली राहिल्यामुळे नाश होते आणि ती बिया पडून जातात, ते काय बिया आपण वापरू शकत नाही दुसऱ्या ठिकाणी. त्यामुळे नक्कीच शेतकरी मित्रांनो याचा यूज करू शकताय.
होय.
अधिक माहितीसाठी आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिला असणार आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.